नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, खूप आनंदाची बातमी आहे. GMC government medical college Nagpur गट ड वर्ग 4ची समकक्ष पदाच्या कॅम्प्युटर प्रोग्राम बेस ऑनलाईन परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आला आहे. तरी मित्रांनो, तुमच्यामधला कोणीतरी असेल GMC exam दिलेला, तुम्ही पण बघू शकता मित्रांनो रिझल्ट. GMC Nagpur organisation या वेबसाईटवर नुकताच आजच प्रसिद्ध केलेले आहे. 28/9/2024 आज हा रिझल्ट प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. उमेदवारांनी GMC Nagpur organisation या वेबसाईटला भेट देऊन तुम्ही तुमचा रिझल्ट बघावा मित्रांनो. बघा मित्रांनो, या PDFमध्ये रोल नंबर आणि रजिस्ट्रेशन नंबर दिलेला आहे आणि साईटला मार्क दिलेले आहेत. साईटला हे रोल नंबर आहे आणि हे रजिस्ट्रेशन नंबर आहे आणि हे मार्क दिलेले आहेत विद्यार्थ्यांचे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही बघू शकता, ह्या PDF आहेत मित्रांनो. PDFमध्ये जवळपास मित्रांनो 1163 पेज आहेत, तर तुम्ही बघू शकता. कारण की ऑप्शनमध्ये मित्रांनो PDFमध्ये सर्च करायचं काही ऑप्शन दिलं नाही आणि नावही दिलं नाही तुमचं PDFमध्ये, त्याच्यामुळे मित्रांनो सर्च न करता मित्रांनो तुमच्या रजिस्ट्रेशन नंबर किंवा रोल नंबरनुसार बघावे. हे बघा मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो कसं बघायचं ते. बघा मित्रांनो, फॉर एक्झाम्पल मित्रांनो तुमचा जे रोल नंबर जे आहे 11 आणि हे 3 0 आहेत ना किंवा 4 0 आहेत, तुम्ही बघू शकता. आणि लास्टचे जे अंक आहेत ना तेवढंच बघायचं आहे आणि रोल नंबरमध्ये बदलूनसुद्धा येऊ शकतात, ज्याप्रमाणे तुम्हाला दाखवतो मी. बघा, आपण त्यावेळेस 11 बघितलं होतं, तसं सिरियल प्रमाण 18, 19, 20पर्यंत आहेत. 17 हे जे 17,000, 1700 असे आहेत, तुम्ही असे बघू शकता मित्रांनो. आणि अशा प्रकारे रिझल्ट लागलेला आहे मित्रांनो. कट ऑफ काय कमी लागण्याची शक्यता आहे मित्रांनो, कारण की पेपरही टफ होता, त्याच्यामुळे मित्रांनो मार्कही खूप विद्यार्थ्यांचे कमी कमी दिसत आहेत. बघत बघत राहा मित्रांनो. 126, 106 टॉप म्हणलं तर 106, 120 हा कट ऑफ मित्रांनो मला कुठंतरी 106, 114, 122 कट ऑफ का जास्त जाण्याची शक्यता नाही मित्रांनो.
त्यामुळे 140 हा ओपनचा लागेल सेफ आणि SC ST SCचा जे लागेल 120 ते 125 या दरम्यान लागेल. ही आशा आहे मित्रांनो. तुम्ही ही PDF download करून तुम्ही रिझल्ट बघू शकता. अशा प्रकारे बघा. नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशीच नवीन नवीन माहिती तुमच्या चॅनलवर बघायला भेटेल आणि व्हिडिओला लाईक पण करत राहा. ही PDF आहे 1163 पेजची. ही नुकतीच GMC नागपूरने प्रसिद्ध केलेली आहे. GMC याच्यामध्ये वेबसाईटमध्ये तुम्ही चेक करू शकता. धन्यवाद मित्रांनो, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.
मित्रांनो, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, म्हणजेच तुम्हाला येणारे पुढील व्हिडिओ मिळतील.